दादा, आमदारकीचा, विधान परिषदेच्या आमदारकीचा विषय सुरू आहे, तर काय नेमकी भूमिका आहे? काही लोक नाराज आहेत तुमच्या आमदारकीच्या विषयामुळे.
नाही, लोक नाराज आहे ते तुम्हाला लोक म्हणजे पक्षातली लोक नाराज आहे असं तुम्हाला समजलं असेल, परंतु काल माझ्या महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाध्यक्षांनी मराठवाडा असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, मुंबई असू द्या आणि विदर्भ असू द्या, या भागातील कार्यकर्त्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी आदरणीय अजितदादांची काल भेट घेऊन त्यांना विधान परिषदेची मागणी, सचिन खरात यांना विधान परिषद देण्यात यावी अशी मागणी केली. कारण गेले 10-12 वर्षापासून आदरणीय अजितदादा पवार साहेबांबरोबर आम्ही फुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराचे दादा असल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर कार्यरत आहोत आणि आजही आम्ही कार्यरत आहोत, उद्याही राहणार आणि येणाऱ्या भविष्यात काळातही राहणार. कार्यकर्ते जरी नाराज असले तर कार्यकर्त्यांना समजून सांगण्यात येईल की आपल्याला यापुढे नक्की आपला विचार होईल आणि आपल्याला नक्की सरकारमध्ये सामील करून घेता येईल, त्यामुळे नाराज होण्याचं काही कारण नाही.
पण स्पेस आहे आणि तुम्ही इतक्या वर्ष झालं संघर्ष करताय, मात्र अशा पद्धतीनं म्हणजे म्हणावं तेवढा स्पेस तुम्हाला तुमच्या मित्र पक्षांकडून दिला जात नाही.
नक्कीच तुमचं मत बरोबर आहे, परंतु मला अशी खात्री आहे की आदरणीय अजितदादा पवार साहेब हे रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुलेशाह आंबेडकर यांच्या विचारांना मानतात आणि आमचा पक्ष संविधान निर्माता बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे. त्यामुळे आम्हाला नक्कीच खात्री आहे की आंबेडकरी पक्षाला, RPIला जर मिळालं तर चांगला मेसेज जाईल आणि दादा नक्की देतील.
दादा, तुम्ही अजितदादांच्या सोबत पूर्ण ताकदीनं उभं राहिलाय असं दावा करताय, मात्र या निवडणुकीमध्ये दलित आणि मुस्लिम मतदार यांनी कुठंतरी दादांचा जो पक्ष आहे तो आणि भारतीय जनता पक्ष असू द्या किंवा शिवसेना असू द्या यांच्याकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय.
नक्कीच आपला प्रश्न फार सुंदर आहे. खरंच महायुतीकडं दलित आणि मुस्लिम समाजाने पाठ फिरवली आहे, कारण विरोधकांनी असा खोटा प्रचार केला की भारत देश 400 जर दिलं तर भारत देशाचं संविधान बदलणार, असा त्यांनी खोटा प्रचार केलेला आहे आणि त्यामुळं हा झटका बसलेला आहे. त्यामुळेच आमच्या कार्यकर्त्याचं मत होतं की हे जर हाणून पाडायचं असेल तर RPIच्या आणि बाबासाहेबांच्या पक्षाला पद द्या, सचिन खरातांना पद द्या, आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला, युवक कार्यकर्त्याला, यासाठी मागणी केली होती. त्यामुळेच आमचं सुद्धा मत आहे की जर ते दिलं तर हे कार्यकर्ते जे बोलतात की आम्ही हाणून पाडू आणि नक्कीच दादांना या माध्यमातून विधानसभेला चांगलं बल मिळेल. परंतु ठीक आहे, काय हरकत नाही, येणाऱ्या काळात दादांनी विचार करावा, आम्ही त्यांच्यावर कायम आहोत.
तुम्ही स्वतः दादांशी काय बोललेले आहेत का आणि तुमची भूमिका आता काय आहे पुढची?
मी स्वतः दादांशी या विषयावर बोललेलो आहे. दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 2 सीट आहेत आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि या 2 सीटमध्ये मागणारे खूप आहेत, त्यामुळे काहीतरी पक्षाची स्ट्रॅटर्जी असते, त्यामुळे स्ट्रॅटर्जीनुसार काही नावं ठरताना दिसत आहेत आणि यापुढील माझ्या पक्षाची स्पष्टपणे भूमिका अशी आहे की आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा मला स्वतः शिक्का आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यामुळे मी स्वतः आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर कायम यापुढे राहणार आहे आणि नक्की खात्री की पद मिळेल.
थोडा एक वेगळा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल तर अनेक ठिकाणी जातीयवाद झाल्याचं सांगितलं जात आहे, तसं दिसून आलं आहे आकडेवारीवरून. तर काही ठिकाणी ठरवून उमेदवार पाडलेत अशी चर्चा आहे, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही नाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत देण्याचा अधिकार आहे. कोण ठरवून उमेदवार पाडत नसतं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे. ज्यांनी त्यांनी विचार करून मत मांडलेलं आहे. त्यामुळे ह्या समाजाने मत ह्यांना दिलं, त्या समाजाने त्यांना मत देणं अत्यंत बोलणं चुकीचं आहे. कारण ह्या देशामध्ये बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे, लोकशाही दिलेली आहे, प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि प्रत्येकजण हा विचारपूर्वक विकासाला मत देत असतो, असं माझं स्पष्ट भूमिका आहे.
राज्यात पुन्हा एकदा रिझर्वेशनचा मुद्दा तापलेला आहे. ओबीसींच्या रिझर्वेशनसाठी लक्ष्मण हाकेंनी उपोषण सुरू केलेलं आहे. अत्यंत आक्रमक पद्धतीनं त्यांनी उपोषणाचं जे हत्यार आहे ते उपसलेलं आहे. तुमची काय भूमिका आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं नेते जाऊन तिथं भेटतायत, चर्चा करतायत, सरकारला आवाहन करतायत, तुमची या पक्षाची आणि तुमची काय भूमिका आहे?
एकतर संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी पहिल्याच मंत्रिमंडळात पहिल्याच वेळेस सरकारमध्ये ज्यावेळेस भारत देशात 1952च्या दरम्यान बाबासाहेबांनी त्यावेळेसच केली होती, परंतु हे झालं नाही म्हणून बाबासाहेबांनी राजीनामासुद्धा मंत्रिमंडळाचा दिला होता, हे सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतरच्या काळामध्ये आत्ता 1989मध्ये माननीय पंतप्रधान, माजी पंतप्रधान VP Singh साहेबांनी ओबीसी आरक्षण मंडळ लागू केलं आणि ओबीसी आरक्षण दिलं. परंतु आत्ता मराठा समाज मागणी करत आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आमचीही मागणी की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु कोण जर ओबीसीच्या माध्यमातून ते अशी मागणी करत असेल तर आमचं असं मत आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी समाजाचे एकही टक्का आरक्षण कमी होता कामा नये. कारण भारत देश हा सर्व धर्म सर्व जात मानणारा देश आहे, जात मानणारा नाही, सर्व धर्म समभाव मानणारा आहे. कारण आपण या देशामध्ये जर पाहिलं तर भारत देश हा बाबासाहेबांच्या संविधानानुसार सर्व धर्म समभाव मानतो. आपण जातीयता मोडण्याचं आपण काम करतो उलट.
हे आंदोलन आता तुम्ही सरकारी जे सरकार आहे तर त्याच्यामधले घटक पक्ष आहात, हे आंदोलन जे आहे तर ते सरकार पुरस्कृत असल्याचाही आरोप होतोय, तुम्हाला तसं वाटतंय का आणि तथ्य काय?
नाही, कुठलंही आंदोलन झाल्यानंतर काय विरोधी पक्ष म्हणतात हे सरकार पुरस्कृत आहे आणि सरकार म्हणतं विरोधी पक्षाचं आहे. त्यापेक्षा हे ह्याच्याकडे असं बघण्यापेक्षा माझं असं मत आहे की हे आंदोलन लोकांच्या कल्याणासाठी आणि ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी आणि मराठा समाजाच्या कल्याणासाठी हे मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके हे दोन्ही नेते जे सामाजिक आंदोलन करत आहेत हे समाजाच्या कल्याणासाठी करत आहेत, हे कुठलंही राजकारण करताना दिसत नाही.